पिल्लू पिल्लू
कर बरं स्वयंपाक कर बरं, काय करतो स्वयंपाक तर.
घे रे बा तुला आंघोळ दे. पाणी तोंडात चाललं ना पिल्लू.
किती आंघोळ घाला तरी काही वाटतच नाही.
पिल्लू तू नाव नाव करत आहे काय बापुडा? काय स्वानंदी आंघोळ करत आहे पिल्लू तू? हो, एवढा जोरात हात नसते झपकत पिल्लू, हळूहळू हळूहळू. <laughs> अरे बापरे, अरे बापरे, अरे बापरे, ओ मा, एवढा काय आनंद तुला?
आता समजून राहिलो हे, आता समजून राहिलं.
बापरे, इतकं काय समजते एवढूशा छोटूशा बाळाला? इतकं काय समजते पिल्लू तुला? छोटूशी तर पोगी आहे तू. हा पिल्लू, हाय पिल्लू, छोटीशी. अरे बापले, नाका तोंडात पाणी चाललं. हा एवढं समजते आहे ना. अरे बापरे, अरे बापरे, अरे बापरे, अरे बापरे, <laughs> किती समजते. माझा व्हिडिओ काढत आहे. एवढा काय आनंद पाण्यासोबत खेळायचा. बरं झालं मे महिना आला, नाही तर काय केलं असतं तू? हा कोण ठेवणार आहे तुला पाण्यामध्ये? हा पिल्लू, कोण ठेवणार आहे?
काय ना आता पावसाळा लागला तरी कोण
पावसाळा लागला की झालं, हे सगळं बंद होऊन जाईल ना पाण्यामध्ये खेळणं वगैरे.
पावसाळा लागला
फक्त आता मे महिना आणि जून मध्ये जर थोडीशी गरमी असली तर फक्त, बस. कळलं ना?
दोन महिने बंद होते पिल्लू.
बंद होते मग, मग नाही खेळायचं असं पिल्लू.
मग पाण्यात नदी तरी
बस. नदीत आहेस का तू? तिला तर असं वाटतं पोहू की काय करू की काय करू. हा व्यवस्थित बस बाबल्या, व्यवस्थित बस.
हा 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 हा, मज्जाच मज्जा. बस चला आता, आता परत बाबासोबत पण आंघोळ होईल. तीन चारदा आंघोळच होते आपली. चला बस बस.
घेवाच नाही हे सगळं.
आहे आंघोळ करून आम्ही मेकअप केलेला आहे क्यूट क्यूट. हो कसं दिसत आहे आम्ही सांगा, कसं दिसत आहे पिल्लू? तीन तीन गुलाबाचे फ्लावर लावले आम्ही, रोज लावलेले आहेत बघा. टडन टडम. हे काय पिल्लू? याच्याकडे लक्ष असते आमचं सगळं, याच्याकडे, बास्केटकडे. हे की तुझा छोटूसा कंगवा खूप आवडते, बास्केट खूप आवडते आम्हाला, खूप जास्त. एवढा डान्स नसते करत पिल्लू, पाय दुखत असतात. पकड. नको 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 नको. अरे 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 अरे, एवढी मोठी पू करते. चला सगळ्यांना बाय कर पिल्लू, बाय कर पिल्लू, बाय कर, बाय करायला, बाय बाय पिल्लू, बाय बाय.